शेतकरी मित्र त्यांच्या आलोय आणि त्यांच्या घरी चाललोय, पण जाताना मला एक अडचण आली. काही मी येणारा जाणार वाळ बघितला, हा वाळ आहे का रस्ता आहे तेच समजत नाही नेमकं. हं? त्यांना जायला यायला रस्ताच नाही, अशी परिस्थिती त्यांची वाली आहे. आणि मी त्यांना भेटायला आलो होतो. ही त्यांची गाडी आहे, या जायचा रस्ता आहे त्यांचावाला. आणि त्या येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याला बघा परिस्थिती काय आहे. आपण त्यांच्या संग दोन शब्द बोलू. आपण खास त्यांना भेटण्यासाठी आलो होतो मी, पण बीड थांबलो. वहिनी, काय ही परिस्थिती तुमच्या इकडे?
अहो, आमच्या मुलांना जायला रस्ताच नाही शाळेत, पायी पायी एवढं पाण्यातून जाते ते.
अरे बापरे. आणि जास्त जर पाऊस जर आला तर उभं राहतच नसेल तरी.
अहो का उभं नाही म्हणजे येताच येत नाही आमचा रस्ताच बंद होऊन जातो.
हा ना? आता
आमचे पोरं पण शाळेत जाते नाही, आमचा माल पण नाही काढता येते.
बघा शेतकरी बांधवांनो,
सगळे जसं न तसंच राहतंय आमचे, शेतातच राहतंय ते. दुसऱ्या दिवशी न्यावं लागतं, तो सडून जातो पावसामुळे.
बघा, अरे बापरे. बघा शेतकरी बांधव, हे तुमच्यासाठी बाजार भाव देणारे तुमचे प्रिय मित्र.
नमस्कार.
सर, आम्ही तुमच्याकडे भेटायला आलो तुम्हाला, पण तुमची परिस्थिती बघितली येण्या जाण्याची, काय ही परिस्थिती?
असं आहे सर, आपण लोकांसाठी काम करणं आपल्याच यथा मांडीत बसल्यावर थोडा स्वार्थ होईल.
नाही, तेच झालं ना.
पण
आता मी खरोखर मला असं वाटलं का शेतकऱ्यासाठी तुम्ही रात्रंदिवस बाजार भाव देतात आणि आज बघितली परिस्थिती का येण्या जाण्यासाठीच रस्ता नाही.
कसं आहे ना, आमचा एक ते 413 आणि 412 एकच सर्वे नंबर आहे, त्यातून आपल्याला रस्ता मिळू शकतो. पण मग आपण प्रेमापोटी चाललंय की बाबा उगाचच आपणच वाद करायचे, आपण लोकांचं मिटवायचं आणि आपण स्वतःच वाद करायची, हे चांगलं नाही. प्रेमाने रस्ता मिळवण्याचं काम चालू आहे, नाही तर आपण कायदेशीर मार्गाने रस्ता घेऊ शकतो.
नाही नाही, घेतलाच पाहिजे ना. अशी परिस्थिती असल्यावर रस्त्याची गरज नाही. अहो, आज लहान लहान मुलं राहतात, त्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता नाही म्हणलं परिस्थिती डेंजर नाही एकदम.
बरोबर.
हा?
नाही नाही, आपण कसं चाललं ते आमचे भाऊ ते काय आपले दुश्मन नाही आहे, पण आपला विषय काय आहे की आपण प्रेमाने या रस्त्यासाठी त्यांच्याकडे विनंती केलेली आहे आणि जर नाहीच झाला एवढ्या पावसाळ्यामध्ये तर नाही झाला या प्रेमाने तर आपण आपल्या आपल्या सर्वे नंबरवरून आम्ही रस्ता कायदेशीर मार्गाने घेणार आहे.
हं. अहो पण मस्त तुमचे भाऊबंद म्हणले, पण भाऊबंदाला काय पाहिजे रस्ता कसा आहे? हे येण्या जाण्याचा रस्ता आहे का वा?
हो.
येण्या जाण्याचा रस्ता आहे का?
हो, आहे ना, येणं जाणं.
मग दुसरा रस्ता नाही का तुम्हाला हा रस्ता सोडून?
नाही नाही, आमचं वडलोपार्जित हाच रस्ता आहे.
हाच रस्ता आहे गोडलोबारीचा.
हो.
पण परिस्थिती अशी, तुम्ही दुरुस्ती करते नाही का रस्त्याची?
दुरुस्ती करायला काही नाही, पण थोडीशी अडचण आहे ना.
काय अडचण आहे नेमकी, अडचण काय?
असं एका शेजारी शेजारच्या क्षेत्र आहे ना, त्याचं असं म्हणणं आहे का आम्हाला ते नको, आमच्या क्षेत्रात पाणी नको आहे झाला, तुम्ही त्याला उंची नका देऊ बा असं.
हा. बरं, जर उंची नाही दिली तर तुमची मुलं येणार जाणार कसे, तुम्ही येणार जाणार कसं?
मग आता पण मग आता पर्याय नाही ना काय केलं मग आता मग आता वाद वाद नाही ना करता येत.
हा मोठा प्रश्न ना. नाही नाही,
जातीच नाही त्यांची शाळाच बुडून जाते असं.
काय.
पर्याय पर्याय अवस्था अशी आहे, जर तुम्ही जर का आता बावनकुळे साहेबांनी आता मार्ग दिलेला आहे का 10 फुटी 12 फुटी रस्ता पाहिजे, त्या रस्त्यासाठी तुम्ही प्रयत्न का नाही करत?
हं. हम्म, हम्म. आता आपण ते असं असं आहे का शेजारचे फक्त रस्त्याला उंची नका देऊ म्हणते, पण मग आमचा काही हेतू नाही का त्यांचं नुकसान व्हावं असं आमचा काही हेतू नाही, पण थोडंसं त्याला पर्याय काहीतरी काढायला पाहिजे.
नाही, काहीतरी पर्याय काढा, कारण येण्या जाण्याची लयच बेकार परिस्थिती इकडं.
हो.